नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आजची मोठी गुड न्यूज, ही मागणी पूर्ण होणार. मार्च महिन्याचा पगाराबद्दल मोठी आनंदाची बातमी जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी कामाची बातमी समोर येत आहे. खरं तर सध्या सर्वत्र सणासुदीचा हंगाम सुरू आहे. 14 मार्च रोजी महाराष्ट्रासहित संपूर्ण देशात होळीचा मोठा सण साजरा होणार आहे. यानंतर महिन्याअखेरीस गुढीपाडव्याचा सण राहणार आहे. याशिवाय या महिन्यात रमजान ईदचा मुस्लिम बांधवांचा मोठा सण साजरा होणार आहे. दरम्यान या अशा परिस्थितीतच राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात एक मोठी अपडेट समोर येत आहे. हे अपडेट आहे राज्य शासकीय सेवेतील कर्मचाऱ्यांच्या पगारासंदर्भात. राज्यातील सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा पगार हा 20 ते 22 मार्च 2025 दरम्यान करण्यात यावा अशी मागणी केली आहे. मार्च महिन्याचा पगार हा एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात कर्मचाऱ्यांच्या खात्यात येणार आहे. मात्र हा पगार कर्मचाऱ्यांना 20 ते 22 मार्च 2025 दरम्यान दिला जावा अशी मागणी एका निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली असून राज्य कर्मचाऱ्यांची ही मागणी पूर्ण होणार का याकडे सरकारचे लक्ष लागून आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.